उपस्थित असलेले सर्वच विचारपीठावरील सर्व वडीलधारी ज्येष्ठ, समोर बसलेले माझे सर्व तरुण सहकारी, वडीलधारी माता माऊली, लांबून ऐकणारे सर्व तरुण सहकारी आणि पत्रकार बांधव, निवडणुकीमध्ये आबा साठेंनी सांगितलं की 4 महिन्यापूर्वी आबांनी मला शब्द दिला होता की 4 महिने आबा तुमच्यासाठी रात्रीचा दिवस आणि भाऊ शेटफळ चौकात इकडं वळायच्या आधी आबाला फोन करायचो आणि महागारी इथनं जास्तोवर माझ्याबरोबर आबा असायचे. एकही दिवस एकही क्षण त्या ठिकाणी आबा साठे असेल, जितू जमदाडे असेल, शंभू असतील, भाऊ असतील, या सहकार्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये कोणी माझ्यासोबत नव्हतं. त्यावेळी त्या तरुणांनी त्या ठिकाणी सोबत उभा राहिले. त्यांना पहिल्या पहिल्यांदा तर आबाला म्हणायला लागले की यांचं काय खरं आहे, उभारतील का नाही ती, कशाला नादी लागलाय काका, अशा पद्धतीनं. आणि परत परत म्हणायला चालू केलं, ह्यावेळेस तू बराबर केलं, बरोबर ना? आणि मग जसा जसा हा आलेख वाढायला लागला तसं तसं लोकांना अभिजित कळू लागला, अभिजितचा आबा झाला. आणि मग जगदाळे साहेब असतील, आम्ही असेल, ज्योतिताई असतील, आणि सगळ्यांना त्या ठिकाणी संपर्क व्हायला लागला, कळायला लागलं, भेटी व्हायला लागल्या आणि त्यातून ही चळवळ उभा राहिली. आणि या चळवळीतनं परिवर्तनाला भगत सर त्या ठिकाणी एक वेगळा मार्ग आपल्यासारख्या फरडा वक्त्यांनी, आपल्यासारख्या विचारवंतांनी, भाऊंसारख्या जानराव डॉक्टरांसारख्या जाणत्या माणसांनी, अशा वेगवेगळे विषय त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करून आम्ही आणतोय. पुढच्या काळामध्ये मगाशी जगदाळे साहेबांनी सांगितलं कोर्टाच्या बाबतीमध्ये, त्या ठिकाणी आता तुमच्या पुढे मी खंबीर उभा आहे, त्यांना त्या ठिकाणी सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला विचारल्याशिवाय काही करता येणार नाही, ही भूमिका आपण घेऊया. आणि त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करून एक म्हण आहे, एक डोळा मागते दोन डोळं, त्याच्यातला एक उत्तर तुम्हाला महिन्याभरात देतो. त्यामुळं न काय काळजी करता आपण पुढच्या काळामध्ये अजून एक टप्प्याटप्प्यानं कामाचा ओघ असाच वाढवत राहूया. वेळ अधिकीचा झालाय आणि आपण सगळेजण त्या ठिकाणी 2-3 कार्यक्रम होते. मगाशी जसं बोलताना सांगितलं, मला आता एखाद्या कार्यक्रमाला यायचंय म्हणलं, आता ही कार्यक्रम संपून पुढच्या कार्यक्रमाला जाताना मध्ये 15-20 मिनिटं फोटोसाठी ठेवावं लागतंय, नाहीतर ती पुढचा कार्यक्रम बिघडतोय. कारण मला आता आपण सगळेजण बघताय की सातत्यानं त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रेम मिळतंय. मगाशी आपल्याला निमगावच्या जावयांनी सांगितलं की कशा पद्धतीनं सुपीक जमीन आपण करत होतो. तुम्ही सुपीक जमीन केली आणि मतदार राजांनी त्या ठिकाणी पेरलंय. एवढंच खात्रीनं सांगतो, आपल्या कष्टाला त्या ठिकाणी चवदार असं पीक त्या ठिकाणी येऊन आपल्याला त्या पद्धतीचं पुढचं काम करून दाखवेल. आपल्याला ज्या ज्या अपेक्षा आहेत, जे जे प्रश्न आहेत, मला त्या ठिकाणी आपण सातत्यानं सांगावं. आता भाऊ मी आपल्याला या निमित्तानं आम्ही असं ठरवलंय की प्रत्येक सोमवारी त्या ठिकाणी सकाळपासून एक 4 तास त्या ठिकाणी आपल्या सेवेत येऊन बसायचं आणि जे जे विषय आहेत ते ते विषय आपल्या सगळ्याचे त्या ठिकाणी मार्गी लावूया, जेणेकरून आपल्याला कुठेही हेलपाटा घालायची गरज पडणार नाही. आणि सोमवारी त्या ठिकाणी कार्यालय असतात, अधिकारी असतात, आपली जी कामं असतील आणि मग मला भेटायचं, मी कुठं आहे कुणाला विचारायची गरज पडणार नाही. मी प्रत्येक सोमवारी, एखाद्या सोमवारी मला त्या ठिकाणी अचानक मिटिंग लागली तर नाही होईल, परंतु प्रत्येक सोमवारी सकाळी 11 ते 4 बसायचं असं त्या ठिकाणी आम्ही भाऊ नियोजन केलंय. 11 ते 4 मी तुमच्या सेवेत त्या ठिकाणी असेल. प्रत्येक सोमवारी आपली भेट घेईल. आपलं कोणाचंही कसलंही काम असू द्या, त्या ठिकाणी आपल्याला जे जे म्हणून बोललोय. आणि मगाशी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की अधिकाऱ्यावर थोडा दबाव असला पाहिजे आणि एकानं सांगितलं लय दबाव झाला, त्यामुळे मी काय करतोय मी सांगायची गरजच त्या ठिकाणी नाही. माझ्या पद्धतीनं मला एवढी खात्री आहे की आपण त्यांच्यावर देखील अन्याय होणार नाही, परंतु आपल्या कोणावर अन्याय देखील सहन केला जाणार नाही. आपण त्यांच्याकडनं योग्य आणि रितसर काम त्या ठिकाणी वेळेमध्ये करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेऊ. कुणी कसल्याही पद्धतीनं जर तुम्हाला पैसे मागत असेल, ब्लॅकमेल करत असेल, तुम्हाला कोण त्रास देत असेल तर तुम्ही कुणीही घाबरू नका. तुमच्या पाठीशी मी उभा आहे. त्या ठिकाणी तुम्ही निवडून दिलेला आमदार तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आमदार हा संविधानिक पद आहे, लोकांचा लोकप्रतिनिधी आहे. एखाद्यानं तुमचं नाही ऐकलं आणि मी फोन करून नाही ऐकलं तर त्याला विधानसभेच्या त्या ठिकाणी आवाजच त्या ठिकाणी घुमवून दाखवतो. आणि मग कोण कुठल्या खुर्चीवर राहतंय आणि कोण कुणाच्या मेहरबानी राहतंय ही सुद्धा बघायला मी मागं पुढं बघणार नाही. एक माझ्या माणसाच्या जर चुकीची कारवाई झाली, एखाद्याच्या जर विरोधात त्या ठिकाणी जाणून बुजून काय झालं तर त्या ठिकाणी त्याला मला संविधानानं भाऊ त्या ठिकाणी अधिकार दिलाय की मला एखाद्यानं माझ्या कामामध्ये अडथळा आणला तर त्या ठिकाणी हक्कभंग करता येतो. एखाद्याला हक्कभंग झाला तर बदली नाही, सस्पेंड असतो, घरी जावं लागतं. आणि मला अधिकार कसे वापरायचे, पहिल्या अधिवेशनात 55 विषयावर बोलतोय, त्यामुळे जाताना पुस्तकं घेतली होती. 292 वर काय बोलायचं, 293 वर काय बोलायचं, 101 वर काय बोलायचं, अविधावर काय बोलायचं, औचित्याचा प्रश्न काय, तारांकित काय, अतारांकित काय. जसं मी इथं भाषण करायचो तसं तिथली पुस्तकं वाचली. त्या ठिकाणी मशिनरी आणण्यासाठी त्या आबिटकर साहेबांना भेटून त्या ठिकाणी त्याचा प्रस्ताव दिला. त्याचबरोबर आपल्या नगरपंचायतच्या इमारतीसाठी निधी उपलब्ध करावा, जागा उपलब्ध करावी यासाठी देखील प्रश्न मांडलाय. त्याचबरोबर आपल्याला रेल्वेचे थांबे वाढावे, रेल्वेचं इथं त्या ठिकाणी नव्यानं नूतनीकरण व्हावं म्हणून रेल्वेच्या GM ला देखील भेटलो. या बरोबर मनकर्णा नदीला त्या ठिकाणी सुशोभीकरण करावं, त्याच्या कडेनं गार्डन करावं, लोकांना त्या ठिकाणी रम्य असं करावं, अशा पद्धतीची मागणी केली. मगाशी बोलताना भाऊंनी सांगितलं की मिटिंगला भाऊ आम्ही त्या ठिकाणी उजनी धरणावरती होतो, त्यांना पहिली गोष्ट सांगितली की पाणी पहिल्यांदा ठेवलं गेलं पाहिजे, वरची सगळी दारं बंद करून, आणि मग आपल्याला पाणी आणून द्यायचं आणि शेवटच्या माणसापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी. मगाशी भाऊंनी सांगितलं निवडणुकीनंतर त्या ठिकाणी सीना माढा बाबतीत अपप्रचार केला गेला, परंतु त्याचं कामातून उत्तर त्या ठिकाणी काका दिलं, पाणी पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी तत्परतेनं करूया. पुढच्या काळात कोणत्याही अडचणी येणार नाहीत. सुशोभीकरणाबरोबर शॉपिंग कॉम्प्लेक्स देखील व्हावं हा देखील विधानसभेमध्ये प्रश्न मांडला, त्याचा देखील पाठपुरावा करतोय. क्रीडांगणासाठी आपल्याला माहिती असेल यापूर्वी निधी आलाय, त्या निधीचं काय झालं मी वेगळ्यानं सांगायची गरज नाही, परंतु आपल्या सगळ्याच्या माहितीसाठी सांगतो, आता 3 कोटी रुपये निधी आणलाय आणि त्या 3 कोटी रुपयात आपल्याला क्रीडांगण देखील आपण करण्याची भूमिका घेतोय. त्याला योग्य नियोजन करून त्या ठिकाणी आपल्याला जे आवश्यक आहे त्या त्या गोष्टी करण्याची आम्ही त्या ठिकाणी नियोजन करतोय. आपल्याला आज ज्या अतिरिक्त बस असतील, अतिरिक्त आपल्याला बाजारपेठ उभं करायची असेल, भरपूर काम आहेत, परंतु आता टायमिंग वेळेच्या अभावी मी आपल्याला अधिकीचं बोलत नाही, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो, जे जे म्हणून आपण इलेक्शनमध्ये निवडणुकीच्या आधी मागे जे जे बोललोय ते ते सगळी कामं त्या ठिकाणी सातत्यानं पाठपुरावा करतोय. पाठपुरावा करत असताना आपल्याला देखील माहिती आहे की मी निवडून येऊन अजून 40-50 दिवस झाले, परंतु पहिल्याच अधिवेशनात 55 विषयावर त्या ठिकाणी प्रश्न मांडला. प्रश्न निस्ताच मांडला नाही तर त्या त्या मंत्र्याला नेऊन त्याचे पत्र दिलं, त्याची एंडोर्समेंट घेतली, त्याच्यावरती उजनी धरणावरती पर्यटन स्थळ डेव्हलप व्हावं हा देखील प्रश्न मांडला होता. 280 कोटी रुपये त्यासाठी मंजूर झाले आणि 280 कोटी रुपयातलं बोटिंग व्हावं त्याच्यासाठी टेंडर प्रक्रिया सुरू झाली. त्या ठिकाणी रिसॉर्ट व्हावं, त्या ठिकाणी ॲग्रो टुरिझम व्हावं, महिलांसाठी आज आमच्या मायमाऊलींनी त्या ठिकाणी प्रचार केला, आपल्यासाठी ॲग्रो टुरिझमचा मार्ग. त्याचबरोबर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 5 मॉल त्या ठिकाणी महिला बचत गटाने बनवलेले प्रॉडक्ट विकायसाठी त्या ठिकाणी मागणी केली आहे आणि ते देखील पुढच्या काळात आपण करतोय. त्याचबरोबर जिल्हा परिषद गट वाईज त्या महिला बचत गटांसाठी त्या ठिकाणी एक मीटिंग घेण्यासाठी, त्यांच्या सर्व कामकाजासाठी बचत गटाला तसं जगदाळे साहेब शिवस्मारकाच्या देखील त्या ठिकाणी मी बोललेलो शब्द आहे. मी मगाशी पण आपल्याला बोललो, आता पण सांगतो, उद्या 50 लाखाचा निधी लागू द्या, 1 कोटीचा लागू द्या, नाहीतर 5 कोटीचा निधी लागू द्या, बघण्यासारखं स्मारक आपण या ठिकाणी माढ्यामध्ये आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीमाई असतील, यांची देखील स्मारक करून त्या त्या समाजातल्या त्या प्रत्येक युवकाला, प्रत्येक समाजातल्या प्रत्येक माणसाच्या भावना जपण्याचं काम आपण पुढच्या काळात करूया आणि पुढच्या काळात ही प्रेरणाची स्रोत त्या ठिकाणी तयार करूया. आणि प्रत्येकाला त्या प्रेरणा स्रोताकडे बघितल्यानंतर, मला ज्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंकडे बघितल्यानंतर मला त्यांचा लढा आठवला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या काळात पुण्याची डेव्हलपमेंट केली, धरण बांधलं, त्या ठिकाणी या राज्यातला पहिला ऊस हा महात्मा ज्योतिबा फुलेंनी लावला आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी पुण्याच्या घाण पाण्यावरती ऊस येऊ शकतो, प्रक्रिया होऊ शकते, हे आपल्याला शिकवलं. हे त्या ठिकाणी स्मारकातनं माझ्यासारख्या तुमच्यासारख्यांना जाणून घेण्यासाठी ही स्मारक उभा करायची. आणि मग प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका आम्ही पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने करतोय. आपली बाजारपेठ राहिली पाहिजे. त्या ठिकाणी एसटी स्टँडच्या साठी परवाच भाऊ मी चारी आपल्या मग माढा असेल, टेंभुर्णी असेल, करकंब असेल, मोडलिंब असेल, चारी बस स्थानक त्या ठिकाणी सुसज्ज करण्यासाठी परिवहन मंत्र्याला भेटून त्या ठिकाणी निवेदन दिलं. आपला संत मुक्ताई महामार्ग व्हावा म्हणून त्या ठिकाणी आपले हे सार्वजनिक बांधकाम मंत्री शंभूराज त्या ठिकाणी शिवेंद्र बाबा भोसले राजे त्या ठिकाणी मंत्री झाले. मी मंत्रिपदाचा चार्ज घेतला आणि त्यांच्याकडे गेलो. चार्ज घेतल्यावर भाऊ बुके दिला आणि पहिला त्यांच्यावरनं सेरा घेतला. त्यांनी मंत्रीपद स्वीकारल्यानंतर जावक नंबर असतो का पत्राला, आवक नंबर जावक, त्याचा एक नंबर आपल्या रस्त्याला पडला. मला म्हणले राजे की एवढा तत्पर आमदार की मी बुके इकडे घेतो तर मला पत्र हातात घेऊन आलाय. त्या ठिकाणी मी बाप्पा त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करतो. आपल्यातले जिल्हा परिषदचे रस्ते सार्वजनिक बांधकामला वर्ग व्हावे. आज आपल्याला जे जे प्रश्न वाढले होते, आज एसटी स्टँडच्या बाबतीत जे ठिकाणी डेव्हलपमेंट होईल, आमचे दीपक आबा असतील, त्या सगळ्यांनी प्रत्येकाने यामध्ये आपापला वाटा उचलला आणि एक संघ एक दिलानं हे परिवर्तनाचा लढा आपल्या सगळ्याच्या खांद्यावर घेतला. आणि मला त्या ठिकाणी अवघ्या 4 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये आम्ही आपल्यामध्ये आलो आणि 3 महिन्यामध्ये मला कधी आपलं असं केलं आणि मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये एक घरचा मुलगा, एक वडीलधाऱ्यांनी मुलाप्रमाणे, माझ्या मायमाऊलींनी भावाप्रमाणे, आपण सगळ्यांनी मित्राप्रमाणे, भावाप्रमाणे, सवंगड्याप्रमाणे जपलं आणि तेच मतदाना दिवशी 20 तारखेला ते दान देऊन माझ्यासारख्या एका सामान्य पोराला, ज्याच्या घरात कधी ग्रामपंचायतला मी सांगितलं होतं, ग्रामपंचायतला माझ्यात मेंबर नाही, माझ्यात संचालक गावात नव्हता, आपण त्या ठिकाणी मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, ते आपले आभार मानण्याचं. खरं तर भाऊ आभार मानायला उशीर झाला, परंतु आपल्याला देखील माहिती आहे, निवडणूक त्या दिवशी तिथं आपण सत्कार घेतला, त्या सत्काराच्या वेळी देखील आठवत असेल की मला बऱ्याच जणांनी, पत्रकारांनी आणि मला सर सांगितलं की मी ती सत्कार घेतला या टेम्पोवरनं आणि त्या हारावरनं खाली उतरलो होतो. त्यावेळेस मला म्हणले आता तुम्ही आमदार झालाय, असं करता येत नाही. मी म्हणलं आता ती काय मला माहित नाही, मी पहिल्यांदाच झालोय, परंतु मला एवढं कळतंय की पुढे जायचं होतं आणि गडबड होती म्हणून पटकन उतरलो. मला काम पुढचं लोकांमध्ये जाणं, आधी जी लोक पुढे वाट बघतायत त्यांना भेटणं, हा माझा स्वभावातनं त्या ठिकाणी सातत्यानं मी काम करत राहिलो. आणि मग आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद मिळाला आणि 3370 मतं, खरी तर या माढा शहरानं सगळ्यात मोठ्या प्रमाणात प्रतिस्पर्धी निकटच्या उमेदवारापेक्षा 2000 मताचा मताधिक्य आपण दिलं. मगाशी भाऊनी बोलताना सांगितलं 3300 मतं पडली, पण 33 लोक स्टेजवर नसायची, परंतु मतं मात्र 3300 मिळाली. कारण होतं की मगाशी जितूनी थोडक्या शब्दात सांगितलं, परंतु त्या गोष्टी इथून पुढच्या काळात होणार नाहीत. आपण सगळ्यांनी त्या विचाराला न जाता आपल्याला विकासाच्या विचाराला, विकासाच्या वाटेवरती, विकासाच्या दिशेनं आपल्याला जायचं ते आपण सगळेजण करूया. आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी बोललो होतो की निवडून आल्यानंतर पहिलं भाषण त्या ठिकाणी मराठा आरक्षणावरती करेन. निवडून आल्यानंतर पहिलं भाषण त्या ठिकाणी मराठा आरक्षणावरती बोललो, धनगर समाजाच्या आरक्षणावर बोललो, लिंगायत समाजाच्या आरक्षणावर, महादेव कोळी समाजाच्या, मुस्लिम समाजाच्या आरक्षणावर सरकारची भूमिका स्पष्ट विचारली. माढा शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मी निवडणुकीत मांडला होता. मी पहिल्या भाषणामध्ये पिण्याच्या पाण्याच्यासाठी त्या ठिकाणी सरकारनं मदत करायला पाहिजे, प्रस्ताव दाखल करायला पाहिजे आणि यासाठी त्या ठिकाणी आवाज उठवला. भाऊ, मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो की नगरपालिकेनं दिलेला प्रस्ताव, त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करून भविष्य काळामध्ये आपल्या माढा शहरासाठी लागणारा निधी, मग त्याला 50 कोटी लागू, 60 कोटी लागू, परंतु आपल्याला रोज पाणी येईल आणि जेवढं पाहिजे तेवढं मुबलक पाणी येईल. त्यासाठी पुढच्या काळामध्ये पाठपुरावा करून आम्ही पाणी आणून दाखवू. आणि पाणी आणण्यासाठी फार काही वेळ असा 30 वर्ष लागणार नाही भाऊ, परंतु जे टप्प्या आज काम आहे ते कामाचा पाठपुरावा करून लवकरात लवकर आपल्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं काम करत राहूया. मगाशी बोलते ज्या ज्या सूचना मांडतात त्या त्या सूचनानं त्या ठिकाणी पाठपुरावा करू आणि पुढच्या काळात मला त्या ठिकाणी आपल्याला जसं पाणी आणायचंय, मी अजून एक गोष्ट मानेगावच्या बाबतीमध्ये खैरा उपसा सिंचनचा देखील प्रस्ताव आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, आणखीन टप्प्यात घेऊन येतोय. त्याचबरोबर बावी असेल, आपल्याला तुळशी असेल, परिते असेल, अंजनगाव सुलभ असेल, याच्या पाण्याच्या देखील बाबतीत, मग जाधववाडी असेल, बैरागवाडी असेल, या देखील पाठपुरावा सुरू आहे. सुप्रमाला मंजुरी घेऊन त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे जे शब्द आपल्याला मी अधिवेशन प्रचारामध्ये दिलेत ते पूर्ण करण्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. प्रामाणिकपणे जसं मगाशी बोलताना त्यांनी सांगितलं, काय काम होईल माहित नाही, परंतु काम करण्याची प्रामाणिकपणा आणि जीव तोडलेला जो भावना आहे ती तर आज पहिल्या दिवशीपासून आहे आणि ती कायमस्वरूपी राहील. आणि त्याच भावनेनं तुमच्या सगळ्या प्रश्नावरती पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी मार्ग काढला जाईल. आपण सगळ्यांनी मला या निमित्तानं माढा शहरवासियांनी, माढा शहराच्या मगाशी भाऊनी सांगितलं की त्या ठिकाणी भूमिपुत्रापेक्षा देखील भूमिपुत्र समजून माझ्यावर जो आशीर्वाद दिलाय, मला मताधिक्य दिलंय, या माढा शहराचा कायापालट करणे आणि माढा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी ज्या पद्धतीने माढा शहरानं मला झुकतं माप दिलंय तसं झुकतं माप पंढरपूरपेक्षा जास्त त्या ठिकाणी माढ्याला त्या ठिकाणी कायमस्वरूपी देईल. पुढच्या काळामध्ये आपल्या सगळी कामं करण्यासाठी आई माढेश्वरी आणि पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी आशीर्वाद देईल, बळ देईल आणि आपल्या सगळ्याचा आशीर्वाद, प्रेम आपण दिलेला त्या ठिकाणी आशीर्वाद आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आपण ज्या अपेक्षेने, ज्या त्या ठिकाणी भावनेतनं मला निवडून दिलंय त्या सगळ्या अपेक्षेवरती खऱ्या उतरण्यासाठी रात्रीचा दिवस करेन. निवडणूक झाली भाऊ, निवडणुकीच्या आधी 3 महिने तुम्ही माझ्या संग होता आणि निवडणूक होऊन पण आता 2 महिने 1.5 महिना झालं, अजून मी डॉक्टरकडे गेलो नाही, कसली गोळी लागली नाही. का तर शेतकऱ्याचा पोरगा कष्ट करणार आहे, नाहीतर 4-4 सलाईन घेऊन 8-8 दिवस ऍडमिट होऊन आली ती. पण मला काय अजून गरज पडली नाही. मी तुम्ही बघितलं ज्या दिवशी निवडून आलो संध्याकाळी मुंबईला बोलवलं, अधिवेशन सातत्यानं पाठपुरावा मी काम करत जातोय. मला त्या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी काय आपल्याला सांगायला एक गोष्ट फक्त की आपल्याला गैरसोय होते. भाऊ काय व्हायला लागलंय की निवडून यायच्या आधी, मगाशी तुम्ही बोलताना खाली बसल्यावर सांगितलं, निवडून यायच्या आधी थोडी होती, आता निवडून आल्यावर लई वाढली ती. आता मी सगळ्यात 3,60,000 मताचा आमदार आहे, त्यामुळे सगळ्याचं काम करावं लागतंय. पहिलं काय व्हायचं, आपल्या पार्टीची माणसं फोन करायची, आता सगळीच फोन करायला लागल्यामुळं फोन लय बिझी लागायला लागलाय आणि त्याच्यामुळं आपल्याला वाटतंय की फोन करा, परंतु आपल्या सगळ्याचेच फोन घेतोय, सगळ्याचंच काम करतोय. पक्ष पार्टी त्या ठिकाणी गट तट न बघता, कुणी कुणाला मत टाकलं हे न बघता, त्या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या माणसाला हा आपला आहे आणि त्या आपल्यापणानं त्या ठिकाणी काम करण्याची भावना त्या पंढरीच्या पांडुरंगाने आई माढेश्वरीने दिली, तीच आयुष्यभर जपत राहील. मला आपल्या सगळ्याच्या वतीनं, मला शेवटचा प्रसंग आता मी भाऊवर पण सांगितला तिथं कार्यक्रमात की माझ्या त्या ठिकाणी सगळ्या माऊली बसल्यात, त्या निवडणुकीमध्ये आपण निवडून दिलं. निवडून दिल्यानंतर आई माढेश्वरी यांनी पंढरी पांडुरंगाच्या साक्षीनं, सर्व महापुरुषांच्या साक्षीनं शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर ज्या मी शपथविधीला आईला घेऊन गेलो होतो, आपल्याला अर्ज पेरायला देखील आईला घेऊन आलो होतो आणि शपथ झाल्यावर आईच्या हस्ते त्यावेळेस त्या बॅच लावला, त्या दिवशी आईच्या डोळ्यातून खळकन पाण्याची धार आली आणि आईने घट्ट मिठी मारली आणि तो आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद हा तुम्ही सगळ्यांनी दिलाय. मी तुमचे आभार कधीही विसरू शकत नाही, तुमचे उपकार कधी विसरू शकत नाही. आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद असाच मिळत राहू. जितू जमदाडे आबा असतील, शंभूराजे असतील, सर्वांनी त्या ठिकाणी मान सन्मान दिला, हा सत्कार समारंभ घेतला. माझ्या दोन ताईंचा देखील सत्कार समारंभ केला. आपल्या सगळ्याचे आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद असाच मिळत राहू एवढं बोलून.